नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. फेब्रुवारी महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता तर आपल्या सर्वांना येणारच आहे. पण बऱ्याच जणी अशा आहेत, बऱ्याच महिला लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा आणि डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही. बऱ्याच बहिणी अशासुद्धा आहे की ज्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे, जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही. तर बऱ्याच जणी अशासुद्धा आहे की त्यांना नोव्हेंबरपर्यंतचे सर्व हप्ते मिळालेले आहेत, डिसेंबर आणि जानेवारी हे दोनही हप्ते मिळालेले नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्झॅक्ट तेच सांगणार आहे की तुम्हाला नक्की काय करायचं आहे जेणेकरून तुमची लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते फेब्रुवारी महिन्यामध्ये जेवढे काही तुमचे हप्ते बाकी असतील तर ते सर्व तुम्हाला येतील. म्हणजे जर तुमचा डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता बाकी असेल तर तो सुद्धा तुम्हाला फेब्रुवारीमध्ये म्हणजे एकूण 4,500 रुपये तुम्हाला फेब्रुवारीमध्ये येतील. फेब्रुवारीचा हप्ता 1500 रुपये, त्याचबरोबर जानेवारीचा हप्ता 1500 रुपये आणि डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये. आणि जर तुमचा जानेवारीचा हप्ता आलेला नसेल तर एक काम केल्यानंतर तुम्हाला फेब्रुवारी आणि जानेवारी असे 2 महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये जे आहे ते तुमच्या अकाउंटला जमा होतील. पण त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे, ते काय आहे ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि त्याचबरोबर व्हिडिओ इतर महिलांसोबत सुद्धा शेअर करायचा आहे ज्यांना ज्यांना जानेवारी डिसेंबरचे पैसे आलेले नाहीत. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती जुलै महिन्यापासून सुरू झालेली आहे. याच्यामध्ये बरेचसे निकष, अटी ज्या आहेत त्यासुद्धा घालण्यात आलेल्या होत्या आणि हल्ली ज्यांना ज्यांना पैसे येत नाही त्यांना असंच वाटत आहे किंवा ज्यांना ज्यांना हप्ते येत नाही, आठवा हप्ता, सातवा हप्ता आणि सहावा हप्ता ज्यांना ज्यांना आले नाही तर त्या बऱ्याच महिलांना असं वाटत आहे की आपण या योजनेतून बाद झालेलो आहे. तर असं होत नाही आहे. बाद करण्याची प्रोसेस जी आहे तीसुद्धा होणार आहे एप्रिलपर्यंत. पण सध्या जी आहे तर बऱ्याच बँकांमध्ये एक इश्यू झालेला आहे आणि त्या कारणामुळे आपले पैसे जे आहेत ते आपल्या अकाउंटला जमा होत नाही आहे. त्यासाठी काय करायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि काय झालेलं आहे ते सुद्धा सांगते. तर बघा, आपण जुलै महिन्यापासून आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली असेल आणि नोव्हेंबरपर्यंत आपल्याला लाडकी बहीण योजनेचे साधारणतः 7,500 रुपये आलेले असतील. त्याच्यानंतर डिसेंबर महिन्याचे धरले की 9,000 रुपये आणि जानेवारी महिन्याचे असे एकूण 10,500 रुपये जवळजवळ लाडक्या बहिणींना मिळालेले आहे. पण यातून काही निसटले आहे तर त्यांचं कारण काय आहे ते जाणून घेऊयात. तर बघा, बँकेमध्ये बऱ्याचशा प्रोसेस ज्या आहेत त्या होत असतात. आपल्या बऱ्याच जणींच्या बाबतीत हे झालं असेल, जवळजवळ 50% महिलांच्या बाबतीत हे झालं असेल की त्यांना आधार सीडिंग करण्यासाठी जावं लागलं असेल. कारण की आधार सीडिंग जी प्रोसेस आहे तर ती अत्यंत महत्त्वाची आहे. जर आपल्याला पैसे जे आहेत ते गव्हर्मेंटच्या कोणत्याही साईड, कोणत्याही योजनेचे पैसे आपल्याला जर येणार असतील तर ते डायरेक्ट बेनिफिट थ्रू येतात आणि त्याच्यामुळे DBT जे आहे तर ते ऑन असणं खूप महत्त्वाचं आहे, ते ॲक्टिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच महिलांचं हे अकाउंट जे आहे ते ऑन नव्हतं किंवा ॲक्टिव्ह नव्हतं, किंवा मग तुमचं आधार कार्ड जे आहे तर आधार कार्ड जे आहे ते बँक अकाउंटला लिंक असणंसुद्धा फार महत्त्वाचं आहे. जर तुमचं आधार सीडिंग इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला DBT through कितीही पैसे येणार असले तरीसुद्धा ते पैसे जे आहेत ते तुम्हाला अकाउंटला जमा होऊ शकत नाही. आणि म्हणून तुम्हाला सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला आधार सीडिंग करून घ्यायचं आहे आणि DBT जे आहे DBT linking तर ते करून घ्यायचं आहे. तर आता या प्रोसेस ज्या आहेत त्या कशा करायच्या, तर बघा तुम्हाला याच्यासाठी बँकेतच जावं लागणार आहे. काही काही बँका अशा आहेत किंवा आधार सीडिंग जर तुमचं इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर काही काही बँका अशा आहेत की ज्यांचं आधार सीडिंग तुम्ही ऑनलाईनसुद्धा करू शकता. पण बऱ्याचशा बँका अशा आहेत की तुम्हाला तिथे जाऊनच हे करावं लागणार आहे. तर बघा तुम्हाला जर शक्य असेल ऑनलाईन तुम्ही सर्च करा की तुम्हाला हे होत आहे की नाही ऑनलाईन, नाहीतर मग सरळ तुम्ही बँकेमध्ये जाऊन हे ॲक्टिव्ह करून घ्या. कारण तुम्ही जर हे ॲक्टिव्ह करून घेतलं तर तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये 1500 प्लस 1500 असे 3000 रुपये मिळून जाणार आहेत. ज्यांचे डिसेंबरचे पण पैसे राहिलेले आहेत तर त्यांना डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी असे 3 महिन्यांचे एकत्रित पैसे जे आहेत ते येणार आहे. आता बऱ्याच जणींचं एक कारण आहे की आपले अकाउंट्स जे आहेत तर ते खूप जुने अकाउंट्स असतील तरीसुद्धा ते अकाउंट्स जे आहेत ते चालू होते आणि त्या अकाउंट्समध्ये आपल्याला काही महिने जे आहेत ते लाडकी बहीण योजनेचे पैसे आले असतील, पण नंतर काय झालेलं आहे की हे अकाउंट्स जे आहेत बँकेचे जे अकाउंट्स आहेत तर ते री-KYCसाठी आलेले आहेत आणि री-KYC करणं फार महत्त्वाचं आहे. जर तुमचंही अकाउंट जुनं असेल, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे 5-6 हप्ते आले असतील, म्हणजे डिसेंबरपर्यंतचे हप्ते आले असतील किंवा मग नोव्हेंबरपर्यंतचे हप्ते आले असतील आणि जानेवारी किंवा मग डिसेंबरचा हप्ता जर तुम्हाला आला नसेल तर 100% तुमचं अकाउंट जे आहे ते री-KYCसाठी गेलेलं असणार आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही बँकेमध्ये जायचं आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन जायचं आहे. तिथे तुम्हाला एखादा फॉर्म दिला जाईल आणि ते री-KYCसाठी तो फॉर्म जो आहे तो तुम्हाला भरून द्यायचा असेल, तो फॉर्म भरून द्या, आधार कार्ड, पॅन कार्ड द्या, सिग्नेचर वगैरे व्यवस्थितरित्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करून घ्या आणि ह्या फॉर्म जो आहे तो सबमिट करून द्या. 2-3 दिवसांमध्ये तुमचं अकाउंट जे आहे ते चालू होईल आणि फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटला येईपर्यंत तुमचं जे अपडेशन आहे री-KYCसाठी आलेलं, तुम्ही जर ते लवकरात लवकर बँकेत जाऊन जर केलं तर तुमचं अपडेशन जे आहे ते पटकन होईल आणि तुमचे फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमचे डिसेंबर, जानेवारी जे काही रक्कम जी आहे ती तुमची शिल्लक राहिलेली असेल, जी तुम्हाला आलेली नसेल तर ती रक्कम तुमच्या अकाउंटला लवकरात लवकर जमा होईल. त्याच्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना अशी विनंती आहे की तुमचे जर पैसे आलेले नसतील तर तुम्ही एकदा बँकेत जाऊन नक्की त्याची इन्क्वायरी करा की आपलं अकाउंट जे आहे ते री-KYCसाठी आलेलं आहे का.
जर असं झालेलं असेल तर 100% तुमचे पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. कारण अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की अकाउंट्स जे आहेत म्हणजे घाईघाईमध्ये तुम्हाला सर्व हप्ते जे आहेत ते देण्यात आलेले आहे, पण काही महिलांचे निकष जे आहेत तर त्या महिला ज्या आहेत त्या निकषामध्ये बसत नाही आणि त्याच्यामुळे चेकिंगसुद्धा सुरू आहे. आता तुम्ही सर्वात प्रथम तर बँकेत जाऊन पहिली इन्क्वायरी करा की आपलं अकाउंट जे आहे ते री-KYCसाठी आलेलं आहे का. जर ते री-KYCसाठी आलेलं असेल तर अशा वेळी मग तुम्ही काय करू शकता, ते री-KYC करून द्या. तुम्हाला जे जे डॉक्युमेंट्स मागतील, फॉर्म मागतील तर तो भरून द्या आणि त्याच्यानंतर 2-3 दिवसांमध्ये ते चालू होऊन जाईल आणि आपले पैसे जे आहेत ते येऊन जातील. आता बऱ्याच महिलांचं डिसेंबरचे पैसे आलेले नव्हते तर त्यांनीसुद्धा बऱ्याच महिलांनी बँकेमध्ये जाऊन री-KYC केलेलं आहे आणि त्यांचे पैसे जे आहेत त्यांना जानेवारीमध्ये डिसेंबर आणि जानेवारी असे दोनही हप्ते म्हणजे 3000 रुपये हप्ता जो आहे तो मिळालेला आहे. त्याच्यामुळे ज्या महिलांचे डिसेंबर जानेवारीचे पैसे आलेले नसतील तर त्यांनीसुद्धा काय करायचं आहे, बँकेमध्ये जाऊन री-KYC करायचे आहे. 2-3 दिवसांमध्ये तुमचं अकाउंट जे आहे ते व्यवस्थितरित्या ॲक्टिव्ह होईल आणि तुमचे पैसे जे आहेत ते तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये मिळून जाणार आहेत. तर हे एक काम आहे महत्त्वाचं जे महिलांनी करा. जर तुम्ही हे केलं नाही तर तुम्हाला वरतून पैसे दिले जातील पण ते तुमच्या अकाउंटला जमा होणार नाही. त्याच्यामुळे हे महत्त्वाचं काम प्रत्येक महिलेने नक्की करायचं आहे. एकतर तुम्ही तुमचं आधार इनॅक्टिव्ह आहे की ॲक्टिव्ह आहे ते ऑनलाईनसुद्धा चेक करू शकता. तर ते ऑनलाईन कसं चेक करायचं ते तुम्ही यूट्यूबला बघू शकता, सहजरित्या ते आपल्याला चेक करता येतं. आणि त्याचबरोबर बघा, लाडकी बहीण योजना जी आहे तर याच्या निकषामध्ये न बसणाऱ्या बहिणींना काढण्यात सुद्धा येत आहे. ही सुद्धा एक न्यूज आहे. नक्की खरं काय आहे त्याच्याबद्दल शाश्वती नाही आहे, पण एप्रिल महिन्यापर्यंत अजितदादा पवार यांच्या मते की एप्रिल महिन्यापर्यंत सर्व बहिणी ज्या आहेत म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये सर्व अशाच महिला असणार आहेत की ज्या प्रॉपर आहेत किंवा मग ज्यांना खरोखररित्या लाडकी बहीण योजनेचा पैसा जो आहे तो मिळायला हवा. ज्या गोरगरीब आहे, रोजंदारीची कामं करतात, एखाद्याच्या घरामध्ये जाऊन धुनी भांडी करतात, स्वयंपाक बनवतात, शेतीमध्ये राबतात, तर अशा महिला ज्या आहेत त्यांच्यासाठी खरं तर ही लाडकी बहीण योजना जी आहे ती आहे आणि त्याच्यामुळेच एप्रिल महिन्यापर्यंत साधारणतः ही प्रोसेस जी आहे ती होणार आहे. पण ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता आलेला नाही तर त्यांनी सर्वात प्रथम री-KYCसाठी फॉर्म जो आहे तो भरून द्या आणि तुमचा री-KYC करून घ्या, कारण तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा बरोबर हप्ता आला तरीसुद्धा तो तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार नाही. तर हे एक काम महत्त्वाचं आहे, प्रत्येकीने हे काम करून घ्या आणि तुमच्या अशा बहिणींपर्यंत, अशा मैत्रिणींपर्यंत किंवा अशा रिलेटिव्हजपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा की ज्यांना जानेवारीचा हप्ता आला नाही आहे, तर नक्की हे एक काम आपल्याला करून घ्यायचं आहे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.